नमस्कार, मी Agr. Suraj Gaikwad, तुम्हा सगळ्यांचं आपल्या युट्यूब चॅनल Farmingo Crop Care वरती खूप स्वागत. द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एप्रिल छाटणीमध्ये जैविक बुरशीनाशकांचा काय रोल आहे आणि ही जैविक बुरशीनाशक कोणती आणि ती का घेतली पाहिजे आणि त्या बुरशीनाशकांचा फायदा आपल्याला शेवटच्या टप्प्यामध्ये कसा होणार आहे आपल्या द्राक्ष बागेमध्ये, हे सगळं जाणून घेणार आहोत. त्यासाठी आजचा हा व्हिडिओ अगदी महत्त्वपूर्ण असल्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. एप्रिल छाटणीनंतर आपल्याला पान टिकवणं ही खूप मोठी समस्या आज रोजी झालेली आहे. महाराष्ट्रातील बहुतांश पट्ट्यांमध्ये पाऊस मोठ्या प्रमाणावरती झालेला आहे आणि आता जो पाऊस आहे भुरकट स्वरूपाचा, अगदी केसासारखे लहान थेंब पडणारा जो पाऊस आहे, याच्यामध्ये अनेक बुरशीजन्य रोग वाढू शकतात. यामध्ये डावणी आहे, करपा आहे, भुर्री आहे आणि याचा एकंदरीत परिणाम म्हणून पान गळणे ही समस्या आपल्या द्राक्ष बागेमध्ये होते. ज्या द्राक्ष बागायतदार बंधूंना सप्टेंबरच्या एंडमध्ये, ऑक्टोबरमध्ये छाटणी करायची आहे, अशा द्राक्ष बागायतदार बंधूंसाठी आता पान टिकवणं हे खूप चॅलेंज आहे आणि खूप महत्वाचं आहे आणि त्यासाठी त्यांना खूप मोठ्या शर्यतीचे प्रयत्न करावे लागत आहेत. म्हणूनच आपण जैविक बुरशीनाशकांचा वापर केल्यास झाडांना नैसर्गिक संरक्षण मिळते, तेही रसायनाशिवाय. आता बऱ्याच जणांचे 1 ते 2 बोर्डो झाले असतील, काही जणांचे 3 बोर्डो झाले असतील. याच्यामध्ये तुम्ही 0.5%, 1% अशा स्वरूपाचे बोर्डो आपण मागच्या व्हिडिओमध्ये जसं सांगितले त्या स्वरूपाने घेतलेच असतील. त्याच अनुषंगाने आपल्याला गच्च पाऊस असताना, रिमझिम पाऊस असताना आपल्याला ही जैविक बुरशीनाशक चांगली मदत करतात आणि त्याचे काय कशा प्रकारे ते काम करतात ते आपण पाहूया. एक एक जैविक बुरशीनाशक पाहू. याच्यामध्ये आपण सुरुवातीला घेतले ट्रायकोडर्मा व्हिरिडी. आता हे ट्रायकोडर्मा व्हिरिडी आपलं बागेमध्ये कसे काम करते, तर मित्रांनो ट्रायकोडर्मा व्हिरिडी हे कशा प्रकारे कार्य करते, तर हे मायकोपॅरासिटिक प्लस कॉम्पिटेटिव्ह प्रकारे कार्य करते. तर अर्थातच बुरशीवरती थेट आक्रमण करते आणि त्या पेशींमध्ये, बुरशींच्या पेशींमध्ये प्रवेश करून त्यांना नष्ट करण्याचं काम हे ट्रायकोडर्मा व्हिरिडी आपल्याला करते. तसेच जर का आपण ड्रीपद्वारे सोडलं तर त्याचा आणखीनच मुळाच्या सभोवताली कवच निर्माण करून अनेक हानिकारक बुरशीजन्य रोगांपासून आपल्या द्राक्ष बागेला बचाव करते. परंतु फवारणीद्वारे देखील घेतल्यानंतर जे हानिकारक बुरशीजन्य रोग आहेत त्यांच्या ज्या पेशी आहेत त्यांच्यामध्ये जाऊन त्यांना नष्ट करण्याचं काम हे ट्रायकोडर्मा करत असतं. त्यामुळे याची फवारणी आपल्याला खूप मस्ट आहे आणि घेतली पाहिजे. त्यानंतरचं बुरशीनाशक आहे आपलं बॅसिलस, जे की मार्केटमध्ये तुम्हाला सहज उपलब्ध होतं. तर याचा जो कार्य करण्याची पद्धत आहे अँटोबायोसिस आणि बायोफिल्म फॉर्मेशन अशा प्रकारे हे कार्य करतं. म्हणजे थोडक्यात काय तर सूक्ष्म अँटीबायोटिक तयार करते आणि याच्याने म्हणजे काय तर बुरशीच्या पेशी फुटवते, फोडते आणि त्यांची वाढ जाग्यावरती थांबवण्याचं काम बॅसिलस करतं. पानांच्या पृष्ठभागावर एक प्रकारचा बायोफिल्म तयार करते जे की रोग जंतूंना चिटकू देत नाही पानाला, अशा प्रकारचं त्याचं काम आहे. तर याच्याने अनेक रोग, उदाहरणार्थ अँथ्रॅक्नोज आपला कंट्रोलमध्ये येतो, डाउनी मिल्ड्यू कंट्रोलमध्ये येतो, पावडर मिल्ड्यू पासून आपल्या पानाला संरक्षण मिळतं एकट्या बॅसिलसमुळे आणि झाडाची प्रतिकारक शक्ती बॅसिलसच्या फवारणीने वाढते. आता तिसरं जे आपलं जैविक बुरशीनाशक आहे हे आहे सुडोमोनस. आता याचा इंड्युस्ड रेझिस्टन्स, कॉम्पिटेटिव्ह एक्सक्लुजन अशा प्रकारे हे काम करते. म्हणजेच काय तर आपल्या द्राक्षवेलीचा रोग प्रतिकारक क्षमता, रेझिस्टन्स वाढवण्याचं हे काम करते. तर हे कार्य कसे करते थोडक्यात, रोगकारक बुरशीची स्पर्धा करून त्यांना पोषण मिळू देत नाही, म्हणजेच काय तर कॉम्पिटेटिव्ह एक्सक्लुजन. आता त्याही पुढे झाडांच्या पेशींना स्वतः संरक्षण करायला शिकवते, म्हणजे इंड्युस्ड सिस्टमॅटिक रेझिस्टंट ISR असं म्हणतात त्याला. आणि जमिनीतील विषारी द्रव्य नष्ट करण्याचं देखील काम हे आपलं सुडोमोनस करतं आणि म्हणूनच याची देखील फवारणी आपल्याला पावसाळी वातावरणामध्ये खूप लाभकारक ठरते. आणि पानांमध्ये नैसर्गिक संरक्षण तंत्र सक्रिय करून बुरशीजन्य रोग फारसे आपल्या द्राक्षबागेमध्ये येऊ न देण्याचं काम हे सुडोमोनस करतं. तर मित्रांनो, आपण बघितलं या तिन्ही जैविक बुरशीनाशकांच्या कार्य करण्याच्या पद्धती आणि ते कसं काम आपल्या द्राक्षवेलीमध्ये करतात. तर आता आपण ही जैविक बुरशीनाशक पानावर रोग कसे थांबवतात याविषयी जाणून घेऊया. रोगकारक बुरशी झाडावर चिटकू शकत नाहीत यांच्या फवारणीमुळे. रोगजन्य पेशींचे विभाजन थांबवतात, अँटीफंगल घटकांची बुरशी फुगत नाही. म्हणजेच काय तर ज्या हानिकारक बुरशी आहेत यांचं विभाजन करण्यापासून त्यांना थांबवतात. झाड स्वतः रोगाविरुद्ध लढतं. सुडोमोनसच्या फवारणीमुळे झाडाची प्रतिकारक शक्ती वाढते, ह्याचा एक फायदा आहे. तर रोग पसरायच्या आधी रोखले जातात, हा देखील त्याचा फायदा आहे. सूक्ष्मजीव जमिनीमध्ये आणि पानावर आधीपासून सक्रिय असतात, त्यांना ह्या हानिकारक सूक्ष्मजीवांना थांबवण्याचं काम हे आपले तिन्ही बॅक्टेरिया करतात. याच्यामध्ये ट्रायकोडर्मा आहे, बॅसिलस आहे आणि सुडोमोनस आहे. आणि एकंदरीतच एप्रिल छाटणीमध्ये पानगळ कमी करण्याचा या तिन्ही बुरशीनाशकांचा रोल खूप महत्वाचा आहे. त्याच्यासाठी आता आपण याच्या फवारणी कशी करायची याबद्दल थोडक्यात माहिती घेऊया. सकाळी किंवा सायंकाळी आपण यांची फवारणी करू शकता आणि फवारणी करताना आपल्याला टाकी आपली ही स्वच्छ करणं गरजेचं आहे. आपण अनेक रासायनिक बुरशीनाशकांच्या फवारण्या केलेल्या असतात, कीटकनाशकांच्या फवारण्या केलेल्या असतात, त्यामुळे पाणी हे स्वच्छ असलं पाहिजे, टाकी देखील आपली धुवून घेतलेली पाहिजे आणि पाण्याचा पीएच हा 6.5 ते 7 एवढ्यापर्यंत आपल्या पाण्याचा फवारणीचा पीएच असावा. पानाच्या वर खाली फवारणी पोहोचली पाहिजे, या अनुषंगाने आपण फवारणीचं नियोजन ठेवलं पाहिजे. तर थोडक्यात काय, तर आपल्याला याचं प्रमाण जे आहे 1 लिटर पाण्यासाठी प्रत्येक बुरशीनाशकाचं प्रमाण हे 5 ml घ्यायचं आहे. म्हणजेच 200 लिटर पाण्यासाठी 1 लिटर आपलं जैविक बुरशीनाशक, यांची तिन्हीची एकत्र कॉम्बिनेशन आपण करू शकता किंवा ट्रायकोसोडोचा एकदा हात आणि सोडो बॅसिलसचा एकदा हात, अशा स्वरूपाने आलटून पालटून आपण साधारण 3 फवारण्या या बुरशीनाशकांच्या घ्यायच्या आहेत. पावसाळी वातावरणामध्ये खूप चांगले तुम्हाला पान टिकवण्यासाठी याचा नक्कीच फायदा होणार आहे. तर हवेत आर्द्रतेचं प्रमाण वाढतं, अनेक रोगकारक बुरशी हवेमध्ये या वातावरणामध्ये वाढत असतात आणि त्यांना वेळीच थांबवण्याचा बंदोबस्त करण्यासाठी आपल्याला रसायनांशिवाय ही 3 जैविक बुरशीनाशक चांगली महत्वाची ठरतात. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला 3 जैविक बुरशीनाशक कशी काम करतात, त्यांचा आपल्या द्राक्ष बागेमध्ये उद्देश नेमका काम करण्याचा कसा आहे, ते सगळी माहिती तुम्हाला कळली असेल तर नक्कीच आजच्या या व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये तुम्हाला कोणत्या विषयावरती व्हिडिओ घ्यायचा आहे ते देखील द्या, त्यावरती आपण व्हिडिओ घेऊन येऊया. तर द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आजचा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि शेअर करा. त्याचबरोबर आपण ऑक्टोबर छाटणीचं जे शेड्यूल लॉन्च करणार आहोत त्याही विषयामध्ये आपण व्हिडिओ आणत आहोत, त्यासाठी देखील आपल्या चॅनलच्या टच मध्ये आपण नक्की राहा. येथेच थांबूया, भेटूया एका नवीन पूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.